उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
पाचगणी महाबळेश्वर महाराष्ट्राचे नंदनवन असून महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पाऊस महाबळेश्वर पाचगणीमध्ये असल्याची नोंद आहे. महाबळेश्वर पाचगणीमध्ये सर्वाधिक पाऊस झाल्याने आजूबाजूची धरणे जे सर्व महाबळेश्वरच्या पावसावर अवलंबून असतात. पाचगणी महाबळेश्वर पावसाचे माहेरघर मानले जाते. पाचगणी महाबळेश्वर नगरपालिका या दिवसांमध्ये झाडावरच्या फांद्या मे महिना संपल्यानंतर सर्व झाडांच्या फांद्या कमी करतात. त्यामुळे झाडे पडण्याची भीती नसते व विजेच्या तारांवर कसल्या प्रकारचा नुकसान होऊ नये याची काळजी घेतली जाते. यावर्षी हे कार्य केलेले दिसत नाही. नागरिकांनी कल्पना देऊन देखील त्यावरती पाचगणी नगरपालिका दुर्लक्ष करत आहे. सध्या पाचगणी नगरपालिका सर्वात गोष्टींवर दुर्लक्ष करत आहे. कितीही तक्रार करा, अर्ज द्या, प्रसिद्धी माध्यमातून कितीही बातम्या लावल्या तरी पाचगणी नगरपालिकेने गांधीगिरीची भूमिका घेतली आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी पाचगणीमध्ये स्वयं लक्ष घालण्याची गरज आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.